जरांगेंनी सरकारला सगळे सोयरे याची व्याख्या पाठवली आहे. थोड्याच वेळात सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंची भेट घेणार आहे. 20 जानेवारीचा मोर्चा काढू नये यासाठी जरांगेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न सुद्धा केला जाणार असल्याची माहिती समोर येते आहे. याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी सचिन यांच्याकडून. सचिन, जरांगेंनी सरकारला सगळे सोयरेची व्याख्या पाठवली आहे आणि थोड्याच वेळात सरकारचं शिष्टमंडळ सुद्धा त्यांची भेट घेणार आहे. त्याबाबत या भेटीबाबत काही अधिकची अपडेट.
आरक्षण मिळालं तरी जाणार, नाही मिळालं तरी जाणार. मिळाल्यावर कुठं घेऊन गेले? का सन्मान सरकारचा कोणी केला?
नक्कीच आपण पाहिलं की ज्यावेळेस Manoj Jarange Patil यांच्या भेटीला सरकारचं शिष्टमंडळ आलं होतं, त्यानंतर Manoj Jarange Patil यांनी सगळे सोयऱ्यांची व्याख्या आहे ती व्याख्या सुचवली होती. मात्र त्यानंतर पुन्हा दुरुस्ती Manoj Jarange Patil यांनी करण्याचा विचार केला होता त्या सर्व याच्यामध्ये, आणि व्हॉट्सअपद्वारे Manoj Jarange Patil यांनी 3 व्याख्या सरकारच्या शिष्टमंडळाला पाठवल्या होत्या. आता सरकारचं शिष्टमंडळ सुधारित मसुदा घेऊन या ठिकाणी येणार आहे अशा पद्धतीची माहिती आहे. साधारणतः 4 वाजेची वेळ होती, मात्र आतापर्यंत सरकारचं शिष्टमंडळ आलेलं नाहीये. तासाभरात किंवा थोड्या वेळात या ठिकाणी तासाभराच्या अंतराने या परिसरामध्ये अंतरवाली सराटीमध्ये हा सरकारचं शिष्टमंडळ येण्याची शक्यता असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र आता हे सरकारचं शिष्टमंडळ नेमकं कुठला मसुदा या ठिकाणी घेऊन येणार ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे, कारण की Manoj Jarange Patil यांनी सुचवलेली जी व्याख्या आहे ते शब्दशः व्याख्या जर सरकारच्या शिष्टमंडळाच्या मसुद्यामध्ये असेल तर मग कुठेतरी या संपूर्ण आरक्षण प्रकरणामध्ये तोडगा निघण्याचा शक्यता वर्तविण्यात येत आहे. मात्र ज्यामध्ये तोडगा जरी निघाला, आरक्षण जरी मिळालं तरी मुंबईमध्ये जाणारच आणि आम्ही गुलाल उधळणार अशा पद्धतीची भूमिका व्यक्त केली होती. आता आपल्यासोबत थेट Manoj Jarange Patil आहेत. पाटील साहेब, काय सांगाल तुम्ही, आज शिष्टमंडळ येत आहे, तुम्ही सरकारला काही व्याख्या देखील सुचवलेली आहे.
नाही, व्याख्या तर 2 महिन्यापासून सुचून सुचून बेजार झालो होतो आम्ही. व्याख्येचा काही अगोदर अर्थच नाही आहे. व्याख्येचा अगोदर अर्थ मी त्यांना 2 महिन्यापासून, 1.5 महिन्यापासून हेच सांगतोय की 54 लाख नोंदी दिलेल्या मिळाल्या, त्यांचे कुणबी प्रमाणपत्र का दिले नाही तुम्ही? जर कुणबी प्रमाणपत्र त्यांचे दिले तरच फायदा या सगळ्या सोयऱ्यांना होऊ शकतो. अगोदर सगळ्या सोयऱ्यांचा वटहुकूम काढणार तुम्ही, अध्यादेश काढणार, आणि इकडे प्रमाणपत्रच वाटत नाही, त्या वटहुकमाचा उपयोग काय होणार? ते कागद होईल साधा एक.
जिल्हाधिकारी एक आयुक्तांनी आदेश दिला जिल्हाधिकाऱ्यांना की ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना तातडीने प्रमाणपत्र देण्यात यावे, याकडे कसं बघता?
आता ते अंमलबजावणी होणं याच्यात खूप फरक आहे. अंमलबजावणी करण्यात त्याच्यात खूप फरक आहे. आदेश खूप दिले जातात, परंतु 54 लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र 20 जानेवारीच्या आत द्या, त्याच्या परिवारालाही द्या. 54 लाख प्लस त्याच्या परिवाराला किती दिलेत हा डाटा आम्हाला द्या आणि वटहुकूम सगळ्या सोयऱ्यांचा काढा. आम्ही तरी पण मुंबईला गुलाल घेऊन जाणार आहे. देशात एवढा सन्मान सरकारचा कोणीच केला नसेल की करोडो मराठी गुलाल घेऊन सरकारला गेले, सरकारचा खूप मोठा सन्मान आहे. पण 20 जानेवारीच्या आत नाही दिलं तर मात्र आम्ही मुंबईला आरक्षण घेण्यासाठी जाणार आहे.
तुम्ही तुमच्या फेसबुकवर एकीकडे सरकारचं शिष्टमंडळ तुमच्या भेटीला येत आहे, तर दुसरीकडे तुमच्या फेसबुकवरून तुम्ही मुंबईला जाणार असं जाहीर केलंय.
नाही, माझं फेसबुक मी नाही चालवत 5 महिन्यापासून, परंतु ते काही खोटं नाही आहे. आम्ही मुंबईला आरक्षण मिळालं तरी जाणार आहेत, नाही मिळालं तरी जाणार आहेत. मिळालं तर सरकारचा सन्मान देशात इतका मोठा झाला नसेल, गुलाल घेऊन चाललो आहे आम्ही, ही सुद्धा खूप सरकारसाठी मोठी बाब आहे. आणि आम्हाला नाही दिलं तर आम्ही घेण्यासाठी आरक्षण मिळवण्यासाठीच जाणार आहेत, त्या सुट्टी नाही.
आता सरकारचं शिष्टमंडळ येत आहे, तुम्ही व्याख्या देखील सुचवलेली आहे, ती व्याख्या हुबेहूब शब्दशः जर मसुद्यामध्ये आज टाकली तर पुढची भूमिका तुमची काय असेल?
नाही, 3 लाईन दिलेल्या आहेत, तिन्ही लाईनतल्या अर्धा अर्धा घेतलेल्या आहे, अर्धा अर्धा सोडून दिलेलं आहे. त्यामुळं ते मसुद्याचा विषयच नाही आहे सध्या. सध्या विषय 54 लाख नोंदी मिळाल्या, त्यांचे प्रमाणपत्र 20 जानेवारीच्या आत द्या आणि त्यांच्या परिवारांना पण 20 जानेवारीच्या आत द्या. 54 लाख प्लस परिवाराला दिलेला आकडा, त्याचा डाटा आम्हाला द्या. तुम्ही प्रमाणपत्र 20 जानेवारीच्या आत किती वाटप केलेत हे महत्त्वाचं आहे अगोदर, कारण प्रमाणपत्र नसतील तर त्या सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाला काहीच अर्थ राहणार नाही वट हुकुमाला.
आजचं शिष्टमंडळ येत आहे त्याला अर्थ नाही, मात्र प्रमाणपत्र अगोदर द्या,
त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घेतलं पाहिजे ना. शेवटी चर्चेतून मार्ग निघतो. सरकारचं शिष्टमंडळ येतं आहे तर त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे आणि ऐकलं पाहिजे त्यांचं काय म्हणणं आहे. परंतु आम्ही आमच्या मतावर ठाम आहे. 54 लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या, त्याचे प्रमाणपत्रच पाहिजेत 20 जानेवारीच्या आणि त्यांच्या परिवाराला सुद्धा पूर्ण प्रमाणपत्र तो डाट्यासह पाहिजे की आम्ही इतके सरकारनं वाटप केलेत.
म्हणजे काही झालं तरी तुम्ही मुंबईकडे जाणार.
जाणार 20 जानेवारीला 100% जाणार.
आपण पाहिलं हे होते Manoj Jarange Patil. काही झालं तरी आम्ही मुंबईकडे जाणारच आहोत अशा पद्धतीची भूमिका आता त्यांनी मांडलेली आहे.
जी नक्कीच सचिन, अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.